हे बघा, या महाराष्ट्राचं अठरा पगड जाती जमातींचं हे आराध्य दैवत आहे. या खंडोबाला येत असताना जात पात पंथ धर्म भेदाच्या पलीकडे येऊन जी एकी दिसते खंडोबाच्या या चरणी आल्यानंतर, तसेच आमच्या ओबीसीचं आरक्षण टिकावं म्हणून या महाराष्ट्रामधल्या चारशे साडेचारशे जातींनी एकत्रित येऊन आपल्या हक्क अधिकाराची आणि आपल्या आरक्षणाची लढाई ज्या मल्हारी मार्तंडाच्या आशीर्वादानं लढायची म्हणून आम्ही आज मल्हारी मार्तंडासमोर तळी उचलून आमच्या ओबीसी मधल्या सगळ्या लोकांना जाती जातीमध्ये आता लढायची वेळ नाही, तर जाती जातीनं एकत्रित येऊन बाबासाहेबांनी दिलेल्या आपल्याला ओबीसी व्हीजेएनटी आरक्षणाचं संरक्षण करायचं आहे, हा आम्ही आशीर्वाद या मल्हारी मार्तंडासमोर मागितलेला आहे.
खरं तर तुम्ही अनेक राज्यकर्त्यांवर निशाणा साधताय, एक हो असं म्हणतायत, पण मोठ्या प्रमाणात जे आहे ती दरी निर्माण होताना दिसते. एकीकडे धनगर धनगर जे आहे ते एस टी मध्ये मागण्या करतायत, दुसरीकडे जाती जाती म्हणजे ओबीसी मधल्या जातीवातीमध्ये कुठेतरी विभाजन होताना पाहायला मिळतं.
हे बघा, इथल्या राज्यकर्त्यांनी आजपर्यंत इथल्या आमदार खासदारांनी मंत्र्यांनी जाती जातीमध्ये भांडणं लावून ओबीसीला नेहमी विस्थापित केलं. ओबीसी मध्ये नेहमी जाती जातीत भांडणं लावली आणि आमदारक्या खासदारक्या आणि राजसत्ता भोगली. ज्या ओबीसीच्या जीवावर हे सत्ताधीश झाले त्याच सत्ताधीशांनी आज ओबीसीचं आरक्षण संपवलंय आणि या एवढ्या दुष्ट प्रवृत्तीच्या विरोधामध्ये लढण्यासाठी आज आम्ही मल्हारी मार्तंडाच्या समोर सगळ्या अठरा पगड जातीतल्या लोकांना एकत्रित घेऊन आज तळी उचललेले आहेत. आणि
राज्य राज्यकर्ते म्हणतात की अद्यापर्यंत कुठल्याही प्रकारचं ओबीसींना धक्का नाही, मात्र तुम्ही दुसरीकडे सातत्यानं सांगता.
हे बघा, कालचा जो जी आर काढला गेला, या जी आर अन्वये
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
प्रत्येक तहसीलदारला इथल्या शासनानं एक हजार प्रमाणपत्र वाटायचं टार्गेट दिलंय पंधरा दिवसात.
पंधरा दिवसात.
आणि तीनशे अठ्ठावन्न तालुके आहेत, तीनशे अठ्ठावन्न गुणिले एक हजार, तीन लाख अठ्ठावन्न हजार लोकांना सर्टिफिकेट येऊ घातलेल्या पंधरा दिवसात दिले जाणार आहेत. आणि परत कुळातले, गावकीतले, भावकीतले, नातेसंबंधातले या लोकांना एका ॲफिडेव्हिटद्वारे रिझर्वेशन दिलं जाणार आहे. ओबीसी बांधवांनो, जागा व्हा, एक व्हा, नेक व्हा, आपलं आरक्षण संपलंय आणि आता आपले आरक्षण या राज्यकर्त्यांनी संपवलेलं आहे. या मल्हारी मार्तंडाच्या चरणी आज आम्ही महाराष्ट्रामधला, बघा मी परत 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 सांगतोय, महाराष्ट्रामध्ये आज इथं मल्हारी मार्तंडाच्या समोर माळी, साळी, कोळी, तेली, हटकर, धनगर, सनगर, वंजारी, लोणारी, परीट, गुरव, घरशी, नाभिक, सुतार, लोहार, कुंभार, बेरड, बेडर, रामोशी, हर एक अठरा पगड जातीचा माणूस इथं आज सदानंदाची तळी उचलताना एकत्रित आलाय. आणि आम्ही ओबीसीच्या एकतेचा हा मल मूलमंत्र या महाराष्ट्राला दिलाय आणि ओबीसीचा हा जगन्नाथाचा रथ या महाराष्ट्रामध्ये इथून पुढच्या कालावधीमध्ये चालू होईल.